आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्रातील ह्या कर्मचाऱ्यांच्या समायोजन प्रक्रियेला वेग, संचालनालयाच्या तातडीचा आदेश. 18 नोव्हेंबर 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. समोर आपण 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त 26,000 कर्मचाऱ्यांचा सुनावणी कोर्टमध्ये चालवली आहे, त्याची अपडेट आपण समोर पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालय, माध्यमिक, उच्च माध्यमिक, राज्यातील सर्व विभागीय उपसंचालक, शिक्षणाधिकारी तसेच मुंबईतील शिक्षण निरीक्षकांना शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत तातडीचे निर्देश जारी केले आहेत. सन 2024-25 या संच मान्यतेनुसार राज्यातील विविध शाळांमध्ये अतिरिक्त असलेल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे त्वरित समायोजन करून अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. काय आदेशाचे मुख्य आशय? संचालनालयाने दिलेल्या माहितीनुसार संच मान्यता प्रणालीवरील उपलब्ध आकडेवारीप्रमाणे वर्ग 3 शिक्षकेतर संवर्गातील एकूण 1301 कर्मचारी अतिरिक्त म्हणून आढळून आले आहेत. यामध्ये अधीक्षक पदावरील 4 पदे वगळून इतर कर्मचाऱ्यांचे समायोजन करणे बंधनकारक आहे. राज्यातील ज्या शाळांमध्ये शिक्षकेतर पदे रिक्त आहेत त्या शाळांमध्ये अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या इतरत्र बदली समायोजन करण्याची कार्यवाही तातडीने पूर्ण करणे आवश्यक आहे. पदभरती थांबवण्याचा निर्णय कायम. संचालनालयाने स्पष्ट केले आहे की समायोजन पूर्ण झाल्याशिवाय नवीन पदभरतीस कोणतीही परवानगी दिली जाणार नाही. यामुळे शाळांमधील रिक्त पदाची भरती प्रक्रिया सुरू होण्यासाठी अतिरिक्त कर्मचाऱ्यांचे समायोजन पूर्ण करणे आवश्यक आहे. अहवाल सादर करण्याची अंतिम मुदत 21 नोव्हेंबर 2025. संचालनालयाने सर्व संबंधित अधिकाऱ्यांना सूचित केले आहे की जोडलेल्या प्रपत्रात समायोजनाची संपूर्ण माहिती भरून 21 नोव्हेंबर 2025पर्यंत ती संचालनालयाकडे सादर करणे अनिवार्य आहे. संदर्भित बैठका आणि आदेश ह्या निर्देशाचा आधार पुढील शासन निर्णय व आदेशावर आहे. 4 एप्रिल 2025 रोजीचा शासन निर्णय, 27 मे 2025 रोजी आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीतील निर्देश, 28 मे 2025, 9 ऑक्टोबर 2025 रोजीची संचालनालयाचे आधीचे पत्र व्यवहार. या सर्व आदेशाचा आढावा घेतल्यानंतर शिक्षकेतर समायोजनाची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्यावर भर देण्यात आला आहे. राज्यात समायोजन प्रक्रिया गतिमान होण्याची शक्यता. या आदेशामुळे अनेक शाळातील रिक्त शिक्षकेतर पदे भरून निघतील, तसेच अतिरिक्त कर्मचारी योग्य ठिकाणी समायोजित होतील. यामुळे शाळांच्या दैनंदिन कामकाजात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. अधिकाऱ्यांनी समायोजनाची कार्यवाही वेळेत आणि अचूकपणे पूर्ण करून अहवाल सादर करावा.
करण्याचे निर्देश शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक यांनी डिजिटल सहीसह दिले आहेत. पत्र पाहूया. हा व्हिडिओ उपयोगी वाटला लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. 18 नोव्हेंबर 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक समायोजनाबाबत आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे परिपत्रक Akil Tamboli Sir Classes चॅनलवर च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता. दुसरी अपडेट पाहूया. पेन्शन कोर्ट अपडेट. पेन्शन प्रकरणाच्या सुनावणीला उशीर, मात्र पुढील आठवड्यात हिअरिंगची शक्यता. 21 नोव्हेंबर 2025. पेन्शन संबंधित महत्त्वाच्या प्रकरणाची आज गुरुवार दिनांक 20 डिसेंबर रोजी अपेक्षित सुनावणी झालेली नाही. पुरवणी यादीतील 121 ते 138 क्रमांकापर्यंत एकूण 18 प्रकरणापैकी केवळ 8 प्रकरणाची सुनावणी झाली आणि न्यायालयाची कार्यवाही काही वेळानंतर स्थगित झाली. परिणामी पेन्शन पीडित कर्मचाऱ्यांचे प्रकरण आज हिअरिंगसाठी न आल्याचे स्पष्ट झाले आहे. या घडामोडीमुळे चिंतेचे काही कारण नसल्याचे प्रदीप महल्ले हिंगणघाट यांनी स्पष्ट केले आहे. आपले प्रकरण नियमित यादीत आले आहे, ही सर्वात मोठी सकारात्मक बाब आहे. येत्या बुधवार किंवा गुरुवारच्या कार्यवाहीत आपले मॅटर्स निश्चितपणे सुनावणीसाठी येईल, असे ते म्हणाले. महत्त्वाचे म्हणजे सदर प्रकरणाची मागील काही आठवड्यापासून सतत यादीत नोंद होत आहे. न्यायालयीन प्रक्रिया गतिमान होत असल्याने पुढील 3 ते 4 सुनावणीमध्ये सकारात्मक निकाल मिळण्याची शक्यता महल्ले यांनी व्यक्त केली आहे. देर आहे दुरुस्त आहे, थोडा उशीर जरी होत असला तरी अंतिम निकाल आपल्या बाजूनेच होईल, असे त्यांनी सांगितले. पेन्शन लाभापासून वंचित असलेल्या पीडित कर्मचाऱ्यांमध्ये ह्या माहितीनंतर पुन्हा एकदा आशेचा किरण निर्माण झाला आहे. चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका.